नमस्कार, मी अनिल तिवारी, Maharashtracha Pudhari या न्यूज चॅनल मध्ये आपलं सहर्ष स्वागत करतो. गावगाडा ते मराठवाडा, राष्ट्र महाराष्ट्र, पश्चिम महाराष्ट्र, नात्याचा अनुबंध ते कोकण, न्याय हक्क लढा संदर्भ ते विदर्भ, समस्या असो की अडचण, उत्साह असो की आनंदाचा क्षण, क्षणात आपल्या दारी Maharashtracha Pudhari.
साहेबांसाठी जोरदार टाळ्या पाहिजे तुमच्या. साहेबांच्या जल्लोषामध्ये स्वागत करायचंय. प्लीज सगळ्यांना विनंती, खाली बसून घ्यायचं आहे. सगळ्यांना विनंती की खाली बसून घ्या सगळ्यांनी. सगळ्यांना विनंती, बसले ना खाली? ते लयजिम पथक आहे, त्यांना विनंती, इथं कानडे सर इथं बसून घ्या. लयजिम पथक, लयजिम पथक इथं बसून घ्या. लयजिम पथक. विद्यार्थ्यांना रेडीत ना सगळे? तुम्हाला कुणाला पाहण्याची इच्छा होती? बीड जिल्ह्याचे पोलीस अधीक्षक सिंगम साहेब, नवनीतजी कावत साहेब यांना पाहण्याची इच्छा होती का नव्हती तुमची? आमच्या साहेब शाळेतल्या प्रत्येक विद्यार्थ्यांनी तुम्हाला भेटण्याची इच्छा दर्शवली होती, म्हणून तुम्हाला आम्ही विनंती करण्यासाठी आलो होतो. आणि साहेबांनी आपल्या सर्वांच्या विनंतीला मान देऊन वेळेत वेळ काढून अतिशय महत्वाचा वेळ असताना देखील साहेबांनी आपल्याला वेळ दिलेला आहे. एकदा साहेबांसाठी जोरदार टाळ्या. या ठिकाणी बीड जिल्ह्याचे पोलीस अधीक्षक भल्या भल्यांना घाम फोडणारे, बीड जिल्ह्यातल्याच गुंडगिरीला आळा न बसवता महाराष्ट्रामध्ये ज्यांच्या कामाची छाप आहे, भल्या भल्यांना नीट करणारा अधिकारी, बीडचा उगवता सूर्य म्हणजे नवनीतजी कावत साहेब यांना प्रथमतः शाळेच्या वतीने मी सलाम व्यक्त करतो. मी आदरणीय साहेबांचं स्वागत करण्यासाठी या संस्थेचे सचिव सन्माननीय गोरक्षनाथ अण्णा राठोड साहेब यांना विनंती करतो, साहेबांचं स्वागत करावं आपण.
माननीय नवनीतजी कावत साहेब, त्याचबरोबर आमच्या संस्थेचे अध्यक्ष, सचिव, मुख्याध्यापक, त्याचबरोबर आमच्या शाळेचा शालेय मंत्री, मुख्यमंत्री दीप प्रज्वलन करून महापुरुषांना अभिवादन करत आहेत. मी सर्व
माजी विद्यार्थी, सध्याचे विद्यार्थी, सगळ्यांना माझा सप्रेम नमस्कार.
थांब, मग काय मग काहीतरी करू, थांब, फोन लगत.
हे माजी विद्यार्थी मेळाव्यासाठी जेव्हा मला इन्व्हाइट करायला आले होते ऑफिसला, तेव्हा त्यांनी म्हणलं होतं की
क्रिकेट मार 50,000, 50,000 देणं पण काय मग व्याज
सगळे जे स्टुडंट्स आहे हे विद्यालयातून ते वेगवेगळे ठिकाणी तुम्ही पोहोचलेले असेल, कोणी नोकरीला असेल, कोणी दुसरे पदवर असेल आणि ते सगळे भारत आपल्या देशाची वेगवेगळे पदावर ते सेवा करत आहे.
व्याज देतो.
आणि एक साईड आहे आपला स्टुडंट वर्ग, जो आता आपला जो जर्नी आहे करिअरची, आपली पढाईची, ते सुरुवात करत आहे. हे सगळ्यांना बघून ॲक्च्युली मन खूपच आनंद वाटते, because स्कूलची जो लाईफ आहे, आपली शाळाची जो लाईफ आहे, तो आपण म्हणलं तर खूपच इम्पॉर्टंट आणि खूपच आनंददायी लाईफ असते. इथे तुमच्याकडे कुठल्याही प्रकारची रिस्पॉन्सिबिलिटी नाही, तुमच्याकडे फक्त एकच एम आहे अभ्यास आणि तुमच्या घरवर तुमच्या आई वडिलांचं लक्ष. बाकी जसं जसं आपण पुढे थोडंसं 18च्या वर जातात, नोकरीवर लागतात, तुम्ही नोकरीवर गेले, आपले खांद्यावर वेगवेगळ्या प्रकारची रिस्पॉन्सिबिलिटीज येतात. पण हा जो लाईफ आहे तुमची शाळेमध्ये, ते तुमची जिंदगीचं सगळ्यात इम्पॉर्टंट क्षण आहे. इथे मी बघतो बरेच ह्या साईडचे लोक थोडेसे मोठे आहे, ते समजू शकते सगळे भाषण. ह्या साईडचे जे लोक आहे त्यांना सध्या फक्त दिमागमध्ये मस्तीच्या शिवाय काहीच नाही, बरोबर आहे. तर त्यांना कळत पण नाही की स्टेजवर कोण आहे काय आहे, because त्यांना मस्ती करायची, because त्यांना सध्या नाही कळणार की त्यांची लाईफमध्ये सध्या ते काय करत आहे. पण ह्या साईडची जो मंडळी आहे तुमच्यासाठी, आता तुम्ही 10thला असेल, 12thला असेल किंवा कॉलेजला असेल, पण हा जो तुमची एज आपला 21-22 पर्यंतची जो आपली उम्र असते तो आपली लाईफमध्ये सगळ्यात इम्पॉर्टंट राहते. तुमच्या येणारा जो भविष्य आहे, तुम्ही पुढे जाऊन काय बनणार, हाच एज तुमची डिसाईड करते. आणि ह्याच एजमध्ये वेगवेगळ्या प्रकारचे डिस्ट्रॅक्शन्स येतात. कधी आपल्याला सोशल मीडियाची सवय लागते, कधी इंस्टाग्रामची सवय लागते, कधी फेसबुकची सवय लागते, कधी व्हिडिओज बघून काय वेगळा आपला दिमाग करप्ट होतो. ह्या जे एज आहे तुमची 21-22 पर्यंत.
प्रत्येकाच्या मनामनातील, मातीच्या कणाकणातील आपल्या व आपल्या हक्काची ललकारी महाराष्ट्राचा पुढारी पाहण्यास विसरू नका.